मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांनी माता लक्ष्मी समोर बसून हा मंत्र बोलावा. नवीन वर्षात लक्ष्मी माता तुमचे घर सुख समृद्धीने भरेल. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना येणाऱ्या काही दिवसातच संपणार आहे आणि मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरच्या दिवशी आहे. मार्गशीर्ष महिन्यात यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुवारचे व्रत करते, पूजा मांडणी करून पूजा पाठ करते, कथा वाचत असते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असते. उद्यापन करताना विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांची ओटी भरून त्यांना वाण देऊन प्रसाद देऊन अशा रीतीने या मार्गशीर्ष महिन्याची सांगता समाप्ती आपण करत असतो. तर आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा सव्वीस तारखेला आहे. तर सव्वीस तारखेला तुम्ही तुमच्या पूजा मांडणी समोर बसून, जर तुम्ही व्रत केले असतील, पूजा मांडत असाल तर पूजा मांडणी समोरच बसून या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही पूजा मांडणी करत नसाल किंवा तुम्ही व्रत केले नसेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर मूर्ती लक्ष्मीची असेल किंवा फोटो असेल लक्ष्मी मातेचा, तर त्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही बसायचं आहे. किंवा पूजा असेल, पूजा मांडणी केली असेल, कलश असेल तर त्याच्यासमोर तुम्ही बसायचं आहे आणि हात जोडून आधी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आरोग्यासाठी, प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी जी मनात इच्छा आहे ती बोलायची आहे आणि नवीन वर्ष आम्हाला सुखात समृद्धीत जाऊ दे असं लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर मग या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे फक्त विवाहित महिलांनी. आता हा मंत्र जप कसा आहे, तर हा मंत्र काही असा आहे: श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः. मित्रांनो, मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करा. माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होईल, तुमचे सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण करेल आणि तुमचं नवीन वर्ष हे सुखा समृद्धीत आणि भरभराटीत नक्की जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.